आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जालना इथल्या स्थानिक रुग्णालयाचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते लोकार्पण. प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घेण्याची गरज पवारांनी केली व्यक्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस इथं ह्या आठवड्यापासून प्रत्येक सोमवारी भरणार आठवडे बाजार. पहिल्याच आठवड्यात बाजाराला मिळाला शेतकऱ्यांसह भाजी विक्रेत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विटा इथं निवासी वसतिगृहात 24 मुलांना अन्नातून विषबाधा झाल्याचं उघड. सर्व मुलांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. संबंधित मुलांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत आतापर्यंत 1,41,652 क्विंटल तुरीची आवक. सरासरी 7,500 दरानं होते तुरीची विक्री. यावर्षी तुरीचं उत्पादन चांगलं असल्यानं भाव स्थिरावले. सांगली जिल्ह्यात औषधं खतांच्या किमती गगनाला भिडल्यानं बोगस कंपन्यांचा सुळसुळाट. बोगस औषधं आणि खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांची होणार स्वतंत्र पथकाद्वारे तपासणी. कारवाईच्या भीतीनं अनेक कंपन्यांनी आपल्या औषधांची लावली विल्हेवाट. दूधगंगा प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांबाबत मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापुरात आढावा बैठक. दूधगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या मुश्रीफांच्या सूचना. आणि मुंबईच्या ठाकूर रामनारायण महाविद्यालयातील माय भारत स्वयंसेवकांनी विठ्ठल मंदिर आणि आसपासच्या परिसरात बृहन्मुंबई महापालिकेसोबत राबवली स्वच्छता मोहीम.